जय श्रीराम मित्रांनो, मी Gajanan Hingmire आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला शेतकरी बांधवासाठी एक फिरता लाईटसाठी व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता हा फिरता लाईट आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला शेतीमध्ये संरक्षण करू शकते. मित्रांनो, आता याच्यामध्ये काय आहे, सर्वात महत्त्वाचा जो विषय आहे तो या पद्धतीचा लाईट आहे. आपल्याला शेतकऱ्यांना या पद्धतीचा जर लाईट लावला तर जेही जनावर वगैरे असतात ते लाईट पाहून ब्लिचिंग करून लाईट जर समजा तो प्राण्याच्या चेहऱ्यावर किंवा प्राण्याच्या डोळ्यावर जर पडला तर तो प्राणी घाबरून पळून जाईल, आपल्या शेतात येणार नाही. याच्यामध्ये एक अजून फॅसिलिटी अशी आहे की हा लाईट असा सुद्धा करतो बघा. आपण पाहू शकता मित्रांनो, या पद्धतीचा लाईट आहे आणि या लाईटची किंमत जी आहे ती आहे जवळपास 549 रुपये. तर मित्रांनो, 1 जानेवारी 2026 पासून हा जो लाईट आहे तो 549 रुपयाला आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, आज ज्यांना कुणाला घ्यायचा असेल तर आमचं दुकान बसस्टँडजवळ जय संतोषी माता इलेक्ट्रॉनिक्स या नावानं आहे. शेतकरी बांधवांना विनंती करतो की हा लाईट लावल्यानंतर जंगली प्राणी असो किंवा जंगली जनावर असो तो आपल्या शेतात येणार नाही. तर मित्रांनो, लवकरात लवकर हा लाईट लावून आपल्या शेतीचे व आपल्या पिकाचे संरक्षण करावे. धन्यवाद मित्रांनो.